सातत्याने तक्रार केली जाते की युपी बिहारचे लोक आमच्याकडे येतात, युपी बिहारचे लोक आमच्याकडे येतात, इथे रोजगार मिळवतात. का युपीचा माणूस इकडे येतो? कारण युपीत रोजगार नाही. सरकार कुणाचं? भारतीय जनता पार्टीचं. का रोजगार निर्माण करू शकले नाही? जरा आपण आपल्या राज्यापुरतं, जर आपल्या महाराष्ट्रापुरतं जर बोलायचं झालं तर महाराष्ट्रात आज घडीला नऊ कोटी त्रेसष्ट लाख एवढी मतदारांची संख्या आहे. म्हणजे संपूर्ण राज्यांचा विचार करतो की अरे चार ही राज्य खूप जास्त बेरोजगार दर असणारी राज्य आहेत आणि या राज्यांमध्ये आहे अरुणाचल प्रदेशमधलं सरकार, गोव्याचं सरकार किंवा मणिपूरचं सरकार, सरकार भाजपाचं आहे. का भाजपा त्या लोकांना रोजगार देऊ शकली नाही? आपल्या सत्यमेव जयते. आत्ता जो व्हिडिओ आपण बघितला हा व्हिडिओ कुठल्याही तीर्थक्षेत्रावर देवदर्शनासाठी रांग लावलेल्या लोकांचा व्हिडिओ नाही किंवा हा व्हिडिओ महाविद्यालयाचे ऍडमिशन घेण्यासाठी म्हणून थांबलेल्या विद्यार्थ्यांचा सुद्धा नाही. हा व्हिडिओ मगरपट्टा सिटीतल्या एका I I T कंपनीमध्ये नोकरी मिळवण्यासाठी म्हणून साठी म्हणून जे तरुण उभे राहिलेले आहेत त्या रांगेतल्या बेरोजगार तरुणांचा व्हिडिओ आहे. किती गोष्ट आहे. एकेकाळी पालकांना असं वाटत होतं की आपल्या मुलाबाळांचं वैद्यकीय किंवा अभियांत्रिकी शिक्षण पूर्ण झालं, नोकरी मिळेल, आपले सुखाचे दिवस सुरू होतील. त्यामुळे बारावी पास होतो न होतो तोच त्याचं वैद्यकीय आणि अभियांत्रिकी आठवी नववीलाच वैद्यकीय आणि अभियांत्रिकी शिक्षणाच्या संदर्भाने त्याची पूर्वतयारी सुरू होऊन जायची. आता परिस्थिती काय आहे? आता शिक्षण शाखेमध्ये जरी तुम्ही शिक्षण घेतलं तर एक तर तुमचा पाच पन्नास लाख रुपये असाच तुमचा शिक्षण घेताना होतोय. हॉस्पिटललाच लोक जाणं पसंत करतात आणि अशा हॉस्पिटलचा सेटअप टाकणं सर्वसामान्य माणसाला परवडत नाही. सर्वसामान्य जो अत्यंत कष्टातनं शिकलाय आणि जो डॉक्टर झालेला आहे तो मोठमोठ्या उद्योगपतींच्या ट्रस्ट असणाऱ्या हॉस्पिटल्समध्ये पसंत करतो. एक काळ असतो, प्रत्येक देशामध्ये लोकसंख्या वाढीव असते. लोकसंख्या वाढीव असणं हा देशाचा प्रॉब्लेम नसतो. लक्षात घ्या की जगात सर्वाधिक लोकसंख्या ही चीनची होती. पण जगात जर सर्वाधिक लोकसंख्या चीनची होती तरी सुद्धा जगात म्हणून चीन उदयास आला, कारण चीनने त्या सगळ्या लोकसंख्येला आवश्यक असणाऱ्या रोजगाराच्या संधी उपलब्ध. म्हणजेच काय, चीनकडे असणारी जी रोजगार निर्माण करू शकणारी, कष्ट करू शकणारी जी लोकसंख्या आहे, संख्येला त्या लोकसंख्येचा लाभांश, लोकसांख्यिकी लाभांश ज्याला आपण डेमोग्राफिक डिव्हिडंट असं म्हणतो, तो डेमोग्राफिक घेऊ शकलं. चीनला ते कळलं की आपल्याला आपल्याकडच्या असणाऱ्या उत्पादनक्षम लोकसंख्येकडून काय काय. भारतात अशी लोकसंख्या नाही का? आहे, निश्चितपणे भारतात अशी लोकसंख्या आहे, किंबहुना भारतातच आहे. पण आहे की आज भारतातले बहुसंख्य स्किलफुल, कौशल्यपूर्ण असणारे, ज्यांच्याकडे लिंग्विस्टिक स्किल आहे किंवा इतर स्किल आहेत, अनेक लोक वेगवेगळ्या देशांमध्ये मायग्रेट झाले कारण या देशात रोजगार मिळत नाही. एक दहा वर्षांपूर्वीची दिलाएंगे हर साल उभे राहते म्हणाले कोई रोजगार कम ज्यादा नहीं होता. मन की बात करताना सांगितलं की कोई रोजगार कम ज्यादा नहीं होता, अगर कुछ नहीं मिला पकोडे की दुकान डाल लीजिए. प्रवास कुठून कुठपर्यंत सुरू झाला. लोकसांख्यिकी लाभांश घेणं आपल्याला शक्य झालं नाही. जगातला सर्वाधिक तरुण देश म्हणून भारताकडे बघितलं जातं, मात्र भारतातली जी सर्वाधिक उत्पादनक्षम लोक त्या लोकसंख्येला रोजगार उपलब्ध होत नाही, हा त्यांचा प्रॉब्लेम आहे. बरं, भारतातल्या या सगळ्या रोजगाराचा जर विचार केला तर सर्वाधिक बेरोजगारी कोणत्या राज्यांमध्ये आहे? तर सर्वाधिक बेरोजगारीची जी संपूर्ण राज्यांचा विचार करतो की अरे चार ही राज्य खूप जास्त बेरोजगार दर असणारी राज्य आहेत, राज्यांमध्ये सरकार कुणाचं आहे? अरुणाचल प्रदेशमधलं सरकार, गोव्याचं सरकार किंवा मणिपूरचं सरकार, सरकार भाजपाचं आहे. का भाजपा त्या लोकांना रोजगार देऊ शकली नाही? आपल्याकडे सातत्याने तक्रार केली जाते की युपी बिहारचे लोक आमच्याकडे येतात, युपी बिहारचे लोक आमच्याकडे येतात, इथे रोजगार मिळवतात. का इकडे येतो? कारण युपीत रोजगार नाही. उत्तर प्रदेशमध्ये सरकार कुणाचं? भारतीय जनता पार्टीचं. का रोजगार निर्माण करू शकले नाही? पण आपल्या राज्यापुरतं जर आपल्या महाराष्ट्रापुरतं जर बोलायचं झालं तर महाराष्ट्रात नऊ कोटी त्रेसष्ट लाख एवढी मतदारांची संख्या आहे. म्हणजे साडेबारा तेरा कोटीच्या एकूण लोकसंख्येमध्ये नऊ कोटी त्रेसष्ट लाख लोकसंख्या ही निव्वळ मतदारांची लोकसंख्या ही एक कोटी पंच्याऐंशी लाख जे मतदार आहेत, म्हणजे जवळपास दोन कोटीच्या आसपासचे मतदार हे अठरा ते एक गटातले मतदार आहेत आणि यातले वीस लाख त्र्याण्णव हजार मतदार जे आहेत यांनी या वर्षी सभेला आणि विधानसभेला त्यांच्या आयुष्यातलं पहिलं मतदान. हे वीस लाख त्र्याण्णव हजार मतदार जे पहिल्यांदा मतदान करतात, विचार असेल वर या लोकांच्या डोक्यात की आपण मतदान कुणाला करायचं आणि का करायचं, या मतदानामुळे मला माझ्या बेरोजगार मिळणार आहे का, ही अपेक्षा करणं निश्चितपणे त्यांच्याकडे त्यांचं काम असेल, परंतु त्या अपेक्षा त्यांच्या पूर्ण होऊ शकल्या नाही. एक लेबर फोर्स नावाच्या संस्थेने सर्व्हे केला आणि पिरियडिक लेबर फोर्सने सर्व्हे करून जेव्हा सगळी दाखवला जातोय, आपण जेव्हा गुगल करतो तेव्हा गुगलमध्ये लक्षात येतं की दहा पॉईंट नऊ टक्के एवढा तर रोजगारी बेरोजगारीचा दर होता, तो दहा पॉईंट आठ टक्के. बंगाल काय आहे ते गौड बंगाल समजून घ्या की आपल्याकडे सध्याची लोक काम करत आहेत ती त्यांच्या क्षमतेनुसार. त्यांची प्रायव्हेट सेक्टर जर बघितले बघा, गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये तर नोकर भरतीच निघत नाहीये. नोकर भरती निघाली तर वेगवेगळ्या पेपर फुटतो, कधी घोटाळा होतो, कधी काही कधी काही, आणि त्याचे निकाल लागत नाही. जाणीवपूर्वक डीएड झाला की टीईटी कर, टीईटी झाला की झाला की टीईटी, जाणीवपूर्वक फक्त आणि फक्त सॅच्युरेशन आणि सॅच्युरेशन मधल्या मुलांचा जो भडका आहे तो म्हणून इथे स्पीड ब्रेकर टाकले जातात एंट्रन्स आणि परीक्षांचे, परंतु बेरोजगारीचा प्रश्न मात्र सुटत नाही. सगळ्यांच्या मध्ये वेगवेगळ्या प्रायव्हेट सेक्टरमध्ये जे काम करणारे लोक आहेत त्यांचं जर एकूण शिक्षण बघितलं तर या शिक्षणामध्ये अति म्हणजे चौथी पाचवी किंवा नच्या बरोबर यांना तरी काम मिळतं, वेठबिगारी वगैरे किंवा अतिशय उच्च शिक्षित जे I T company शकतात अशांना काम मिळते. मात्र दहावी बारावी किंवा ग्रॅज्युएशन बीए वगैरे झालेले जे मधले आहेत ते बफर झोन मध्ये त्यांना काम काय करतात, ह्या सगळ्यांचा जर विचार केला तर मग आपल्या असं लक्षात येतं की दोन हजार तीस पर्यंत साधारणतः आता जी काही बेरोजगारीची आपल्याकडची जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीत जर बघितलं तर ज्याची क्षमता साधारण इंजिनियर झालेला आहे किंवा ज्याचं शिक्षण एमबीए वगैरे झालेलं आहे अशी मुलं कुठेतरी काय म्हणता येईल त्याला इतर अशा वेगवेगळ्या सेक्टरमध्ये डिलिव्हरी बॉयचं काम करताना दिसतात. त्यांची क्षमता खूप जास्त आहे परंतु ते अति करताना दिसतात. हे असं का? आमचं नियोजन कमी पडतंय का? सत्ताधाऱ्यांचं यांच्याकडे लक्ष का बरं जात नाहीये? सत्ताधाऱ्यांना हा सोडवावासा वाटत नाही. बरं, त्यातही अडचण अशी आहे की सरकारी नोकर भरती नाही आणि प्रायव्हेट कंपन्यांमध्ये काम शोधायचं, त्या कंपन्याही मायग्रेट होताना दिसतात की इथल्या कित्येक कंपन्या या वेगवेगळ्या राज्यात विशेषतः गुजरातमध्ये गेलेल्या आहेत. सहज तुम्हाला इंग्लिशमधनं पंधरा विद्यार्थी बाहेर पडतात, म्हणजे साधारणतः संपूर्ण राज्यातनं एका वर्षाला लाखभर पोरं किती महाराष्ट्रामध्ये, तर एकला दोन कंपन्या. हा सगळा गुंता ओळखून मागील सरकारने, म्हणजे उद्धव साहेब मुख्यमंत्री होते आणि आघाडीचं सरकार होतं, तेव्हा आदित्यजी यांनी एक मल्टी प्रोजेक्ट आणायचं ठरवलं की सर्व प्रकारच्या मेडिसिन्स एका ठिकाणी बनतील आणि त्या ठिकाणी लाखो पोरांना काम मिळेल. पण आपल्याला म्हणलं नवी लोक आली आणि हा जो मल्टी बल्क ड्रग पार्क होता हा पार्क गुजरातला स्थलांतर. विचार करा, जर एक लाख पोरं जर तयार होत असतील आणि एक लाख पोरांमधली साधारणतः पंचवीस हजार पोरं स्वतःच्या मेडिकल शॉपांच्या मेडिकल शॉपमध्ये काम करतील, शॉप उभं करू शकतील. उरलेल्या पंच्याहत्तर हजार पोरांचं काय? तर पंच्याहत्तर हजार पोरांना आपल्या गुजरात किंवा इतरत्र राज्यांमध्ये जावं लागेल. जगायचं कसं या पोरांना? प्रश्न कठीण आहे. बरं, या सगळ्यांमध्ये या पोरांनी शेतीकडे, शेती क्षेत्र खूप आहे, पण शेती क्षेत्राचा प्रॉब्लेम असा आहे की अजूनही आपलं निर्यात धोरण नीट ठरत नाही. निर्यात धोरण ठरलं तर कदाचित आपला जो माल आहे तो जगभरात सगळीकडे व्यवस्थित पोहोचू शकेल आणि भारतीय मालाला जगामध्ये चांगला भाव उपलब्ध होऊ शकेल आणि त्यामुळे ज्या मुलांना इकडे जॉब मिळत नाही ते कदाचित कृषी क्षेत्रामध्ये स्वतःच प्रयत्न करतील, पण निर्यात धोरणच ठरत नाही. मग या पोरांनी जगायचं कसं? मग आपल्याकडे वेगवेगळ्या योजना येतात, आपल्याकडे लाडकी बहीण योजना, लाडका अमुक, लाडका ढमुक. परंतु मी तुम्हाला सांगू, जे मी आपल्याला म्हटलं की पिरियॉडिक लेबर फोर्सच्या, या पिरियॉडिक लेबर फोर्सच्या सर्व्हेमध्ये तरुणांनी मतं मांडताना सांगितलं की तुम्ही आम्हाला दीड हजार रुपये का देत, किंवा आमच्या आईला पंधरा ते पंचेचाळीस हजारापर्यंत कमावू शकू आणि उलट आम्ही सरकारला अजून त्याच्यातनं कर देऊ शकू. सरकारवर आम्ही अवलंबून नाही, कारण अडचण अशी आहे की आत्ता लाडकी बहीण योजनेतनं जे काही पैसे देऊ केले जात आहेत त्या ही परिस्थिती अशीच चालत राहिली तर महाराष्ट्राच्या तिजोरीवर जो एकूण खर्चाचा जो बोजा असेल दोन पॉईंट पंच्याहत्तर लाख कोटीचा बोजा असेल, कुठला नाकार. आणि ही सगळी हताश झाली पोरं, शेतामध्ये पिकत नाही, नाही शेतमालाला भाव नाही, म्हणून शेताच्या बांधावर बाप आत्महत्या करतो. तर शहरात शिकलेल्या पोराला नोकरी मिळत, सुशिक्षित पोरगं शहरात आत्महत्या करतं. नाही आत्महत्या झाली तर ते कधी कधी नशेच्या आहारी जातं किंवा ते गुन्हेगार. जगणार कशी ही लेकरं? या लेकरांचा प्रश्न काय असेल? तुम्ही विचार करा की महाराष्ट्रातल्या बेरोजगारीला.